Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहता Vishwa twenty four news. श्री शंकरलिंग माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशालेत आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात संपन्न. वळसंग, तालुका दक्षिण सोलापूर येथील श्री शंकरलिंग माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशालेत आठवा आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे प्राचार्य श्री वीरेश थळगे हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून वळसंग केंद्राचे केंद्र प्रमुख श्री देवीदास वाघमोडे उपस्थित होते. क्रीडा शिक्षक संतोष कस्तुरे, बाळकृष्ण गुंड, सहशिक्षक तानाजी जमादार, नीलकंठ कौटगी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशालेतील सहाशे सात विद्यार्थी व एकोणतीस कर्मचारी बंधू भगिनींनी योगाचे धडे गिरविले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे श्री देवीदास वाघमोडे व कार्यक्रमाचे अध्यक्ष वीरेश थळगे यांनी योग दिनाचे महत्त्व तसेच व्यायाम व आहाराचे महत्त्व पटवून सांगितले. या दिनानिमित्त पूरक व्यायामाचे प्रकार, सूर्यनमस्कार, प्राणायाम व विविध प्रकारचे योगासने घेण्यात आले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पर्यवेक्षक श्री शिवानंद घोडके, सहशिक्षक संजय कुमार धनशेट्टी, सिद्धाराम भेरामडगी, प्राध्यापक संतोष शिंदे, शशिकांत शिंदे, श्रीमंत भोसले, बसवराज दुदगी, वीरेश थळगे, विजय प्याटी, विजयालक्ष्मी थळगे, शैला निंबाळ, गंगा थळगे, स्नेहा हळगोदे यांच्या मार्गदर्शनाखाली इतर शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी धोंडप्पा वाघमोडे, शरणप्पा केशेट्टी, विनोद दुदगी तसेच लिपिक राजश्री दुदगी, गौरीशंकर चनशेट्टी यांनी विशेष परिश्रम घेतले.
पद्धतीने करायचे, ओरडायचे नाही. पाचवी सहावीची मुलं एकदा श्वास घेतला दीर्घ. हे केल्यामुळं आपलं जे काही डोकं आहे तो एकदम शार्प होतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.